अध्यक्ष महोदय, माझा दुसरा एक महत्त्वाचा अतिमहत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. नांदेड येथे शीख धर्मियांचं सर्वोच्च स्थान गुरुद्वारा तख्त सचखंड बोर्ड या नांदेड या संस्थेच्या कायदा संशोधन विषयावरून स्थानिक शीख समाज प्रचंड नाराजी पसरलेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने वर्ष दोन हजार पंधरा मध्ये फेब्रुवारीच्या विधानसभा अधिवेशनमध्ये गुरुद्वारा सचखंड बोर्ड नांदेड कायद्याच्या एकोणीसशे छप्पन मधील कलम अकरा आणि कलम सहामध्ये संशोधन करून संस्थेच्या अध्यक्ष नियुक्तीचे अधिकार शासनाकडे वर्ग केलेले होते. पूर्वी सतरा सदस्य मिळून अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांची निवड करायची. अल्पसंख्याक शीख समाजाची मागणी आहे की वर्षे दोन हजार पंधराचे संशोधन रद्द करून कायदा पूर्ववत करावा. ही विनंती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, शीख समाज नांदेड शीख समाजाचा जे काही मोर्चा त्या ठिकाणी चालू आहे, त्यांचं अधिवेशन चालू आहे, त्यांना न्याय देण्यासाठी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून शासनाकडे मी विनंती करणार आहे की जे काही कलम लागू केलेलं आहे ते कलम रद्द करून त्यांना न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून सरकारनं करावं अशी विनंती या ठिकाणी करतो आणि या मागणीसाठी मला बोलण्याची संधी आपण दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य.